नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथील माजी शिक्षक देवगोंडा कोळी या नागावे कुटुंबियाच्या वतीने ईदच्या पूर्वसंध्येला इफ्तार पार्टीचे आयोजन करून हिंदू मुस्लिम एकोप्याचे दर्शन घडवले. तसेच या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून गावातील स्पर्धा परीक्षा यामध्ये यश मिळवलेल्या युवकांचा नागावे कुटुंबियाच्या वतीने सत्कार करण्यात आला व ईदच्या शुभेच्छा दिल्या. धीरज कदम यांची महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल व जमीर नायकोडे यांची कायदा पदवी प्राप्त झाल्याबद्दल नागावे कुटुंबियाच्या वतीनं हा विशेष सत्कार करण्यात आला. तर उपस्थित मान्यवरांनाही गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. विश्वास कोळी, इम्रान मुजावर, ताजुद्दीन नायकोडे व सत्कार मूर्ती यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी देवगोंडा कोळी, ग्रामपंचायत सदस्य अभिजित कोळी, लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील, हिंगणगाव पाणीपुरवठा चेअरमन दिलीप कोळी, वीर धवल विकास सेवा सोसायटीचे चेअरमन बाहुबली पाटील, माजी चेअरमन विद्यमान संचालक विश्वास कोळी, संजय कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य ताजुद्दीन नायकोडे, पोलीस पाटील परवीन मुजावर, नंदाताई कोळी, लखन कोळी, रत्नदीप कोळी, जय हनुमान तरुण मंडळ, अष्टविनायक तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच कोळी नागावी परिवारातील सदस्य उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.